प्रश्न क्रमांक 1. तलाठी कोणत्या विभागात काम करतो? पर्याय ए पोलीस विभाग, बी महसूल विभाग, सी आरोग्य विभाग, डी शिक्षण विभाग. बरोबर उत्तर आहे बी महसूल विभाग. प्रश्न क्रमांक 2. गावाच्या महसूल नोंदी ठेवण्याची जबाबदारी कोणाची असते? पर्याय ए ग्रामसेवक, बी तलाठी, सी सरपंच, डी तहसीलदार. बरोबर उत्तर आहे बी तलाठी. प्रश्न क्रमांक 3. 7/12 उतारा कोण देतो? पर्याय ए तहसील कार्यालय, बी तलाठी, सी जिल्हाधिकारी, डी ग्रामपंचायत. बरोबर उत्तर आहे बी तलाठी. प्रश्न क्रमांक 4. तलाठी कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतो? पर्याय ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी उपविभागीय अधिकारी, डी ग्रामसेवक. बरोबर उत्तर आहे बी तहसीलदार. प्रश्न क्रमांक 5. जमीन मोजणीसाठी कोणता अधिकारी जबाबदार असतो? पर्याय ए तलाठी, बी मंडळ अधिकारी, सी तहसीलदार, डी भूमापक लँड सर्वेयर. बरोबर उत्तर आहे डी भूमापक. प्रश्न क्रमांक 6. महसूल प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? पर्याय ए तहसीलदार, बी मंडळ अधिकारी, सी जिल्हाधिकारी, डी तलाठी. बरोबर उत्तर आहे सी जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 7. गाव नकाशा विलेज मॅप कोणाकडे असतो? पर्याय ए ग्रामपंचायत, बी तलाठी, सी तहसीलदार, डी जिल्हाधिकारी. बरोबर उत्तर आहे बी तलाठी. प्रश्न क्रमांक 8. महसूल गावाचा प्रमुख अधिकारी कोण? पर्याय ए ग्रामसेवक, बी तलाठी, सी मंडळ अधिकारी, डी तहसीलदार. बरोबर उत्तर आहे बी तलाठी. प्रश्न क्रमांक 9. जमिनीची फेरफार नोंद कुठे केली जाते? पर्याय ए 7/12वा भाग, बी फेरफार रजिस्टर, सी ग्रामपंचायत रेकॉर्ड, डी तहसील नोंद. बरोबर उत्तर आहे बी फेरफार रजिस्टर. प्रश्न क्रमांक 10. तलाठी परीक्षा कोणत्या संस्थेद्वारे घेतली जाते? पर्याय ए MPSC, बी जिल्हाधिकारी कार्यालय, सी महाराष्ट्र शासन, डी महापरीक्षा पोर्टल. बरोबर उत्तर आहे डी महापरीक्षा पोर्टल.
प्रश्न क्रमांक 11. तलाठी कोणत्या प्रकारचा कर्मचारी आहे? पर्याय ए गट अ, बी गट ब, सी गट क, डी गट ड.
बरोबर उत्तर आहे सी गट क. प्रश्न क्रमांक 12. जमिनीची नोंद, रेकॉर्ड ऑफ राईट्स कशाला म्हणतात? पर्याय ए 8 ए, बी 7 12वा, सी 6, डी डी फेरफार. बरोबर उत्तर आहे बी 7 12वा. प्रश्न क्रमांक 13. तलाठी कोणत्या स्तरावर काम करतो? पर्याय ए जिल्हा, बी तालुका, सी महसूल मंडळ, डी गाव. बरोबर उत्तर आहे डी गाव. प्रश्न क्रमांक 14. तलाठी कार्यालयाला काय म्हणतात? पर्याय ए तलाठी साजा, बी महसूल कार्यालय, सी ग्रामपंचायत, डी तहसील. बरोबर उत्तर आहे ए तलाठी साजा. प्रश्न क्रमांक 15. जमीन महसूल कायदा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय ए केंद्र, बी महाराष्ट्र, सी सर्व राज्य, डी पंचायत. बरोबर उत्तर आहे बी महाराष्ट्र.